मुळे पंधरा लाख हेक्टर नुकसान झालं आहे, पीकलाही नुकसान झालं, माती वाहून गेलेली आहे आणि लोक म्हणत होते की आमच्याकडे काय खायच्या पण पैसे नाही. असं नाही आमची संस्थांनी असं डिसाईड केला आणि एक किट तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये ते बावीस आयटम आहे, तेल आहे, गहू आहे, तांदूळ आहे आणि मसाला आहे. असं सगळी चीज मिळून पचपन किलोची किट आम्ही तयार केलेली आहे.
किती शेतकऱ्यांना आपण देतात हे?
आणि आम्ही तीस गावामध्ये पाच हजार एकशे दहा शेतकरीला देणार आहे. अजूनपर्यंत आम्ही साडेतीन हजार दिलेली आहे. आणखी नेक्स्ट दोन तीन दिवसात आम्ही ते पाच हजार एकशे दहा आणि सरपंचबरोबर बसून आम्ही लिस्ट बनवतात की सगळेपासून जे गोरगरीब आहे त्यांच्या एक लिस्ट बनवतात आणि गावागावामध्ये जाऊन आम्ही हा किट डिस्ट्रीब्यूट करतो.
सात तारखेला आपल्याकडे एक आपण एक कार्यक्रम ठेवला शेतकऱ्यांच्या, त्यासाठी पाहिजे कोण कोण उपस्थित लाभणार त्यांची?
सात तारीखला आम्ही एक खूप मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि भारतचे कृषी मंत्री शिवराज चव्हाणजी येणार आहे आणि बाकी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, इथले लोकल आमदार, खासदार, महाराष्ट्राचे कृषी मंत्री सगळ्यांना इन्व्हिटेशन पाठवलेलं आहे. पण भारतचे कृषी मंत्री नक्कीच येणार आहे, बाकी लोकांचा जवाब उपेक्षित आहे.
काय शेतकऱ्याला आपण आव्हान करणार आहात?
नाही, आम्ही शेतकरीला ते म्हणतात तुम्ही या आणि सांगा काय प्रॉब्लेम झालेला आहे. ते लांबून बसून त्याला कळत नाही की किती लेवलच्या तकलीफ झालेली आहे. आणि तिथे आले शेतकरी त्यांच्याबरोबर संवाद मांडणार, आम्हीही संवाद मांडणार, काय काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही जे मदत करतो ते किती उचित आहे, किती आणखीन करायला पाहिजे, हा सगळे मुद्द्यावर डिस्कशन होणार आहे. इथे एक खूप मोठा पंचवीस हजार शेतकऱ्यांचा मेळावा जाणार आहे आणि मला विनंती आहे तुम्ही सगळ्यांना की याच्यामध्ये भाग घ्या आणि आपण आवाज उठवूया आणि आपल्या हक्कासाठी आपले मुद्दे मांडूया.